नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला जर फायरमनचा डिप्लोमा करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा PDF पुन्हा एकदा वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा PDF देऊन देईल. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी मुंबई यांच्यामार्फत अग्निशामक प्रशिक्षण पाठ्यक्रम फक्त पुरुष उमेदवारांकरिता आणि त्यानंतर उपस्थानक व अग्निप्रतिबंधक अधिकारी पाठ्यक्रम फक्त पुरुष उमेदवारांकरिता यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला डिप्लोमा करण्याची संधी या ठिकाणी मिळणार आहे. या जर डिप्लोमासाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल त्यासाठी काय काय पात्रता लागतात ती पहा. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे गरजेचे आहे, म्हणजेच तुमच्याकडे महाराष्ट्राचं डोमासाईल सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्यासोबतच मराठी भाषा येणे गरजेचे आहे. सदर बाब शैक्षणिक व कागदपत्रांची पडताळणी वेळी बघितली जाईल. यासाठी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. अग्निशमन या पदासाठी 18 ते 23 वर्ष ओपन कॅटेगरीला आणि जे SC ST candidates आहेत, मागास प्रवर्ग आहे त्यांच्यासाठी 5 वर्ष शिथिल असणार आहेत. त्यासोबतच इतर मागासवर्गीय किंवा EWS उमेदवारांसाठी 3 वर्ष शिथिल असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, उपस्थानक अधिकारी व अग्निप्रतिबंधक अधिकारी पाठ्यक्रम यासाठी 18 ते 25 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांना भरती केलं जाणार आहे. जे कास्टमधील विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 5 वर्ष शिथिल असणार आहेत आणि इतर मागासवर्गीय आणि EWS उमेदवारांसाठी 3 वर्ष शिथिल असणार आहेत. आता यासाठी शैक्षणिक पात्रता कोणत्या पद्धतीने मागवण्यात आलेली आहे ती पहा. मान्यताप्राप्त संस्थेतून मराठी विषयासह पहिल्या प्रयत्नात किमान 10वी उत्तीर्ण 50% खुल्या प्रवर्गासाठी व 45% अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, SEBC किंवा EWS उमेदवारांकरिता गुण असणे गरजेचे आहे. म्हणजे जे खुल्या प्रवर्गातील विद्यार्थी आहेत त्यांना 50% गुण मिळणे आवश्यक आहे 10वीमध्ये पहिल्या प्रयत्नामध्ये आणि जे कास्टमधील जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी 45% गुण प्राप्त होणे गरजेचे आहे 10वीमध्ये. त्यानंतर शारीरिक पात्रता जी आहे ती उंची 165 सेंटीमीटर किमान, वजन 50 किलो, छाती 81 सेंटीमीटर सर्वसाधारण आणि फुगवून 86 सेंटीमीटर झाली पाहिजे. म्हणजे 81 जी सर्वसाधारण असते त्यापेक्षा अधिक 5 सेंटीमीटर छाती फुगवणे आवश्यक आहे. त्यानंतर उपस्थानक अधिकारी या पदासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी उत्तीर्ण असणे गरजेचे आहे. त्यासाठी कमीत कमी 50% गुण खुल्या प्रवर्गासाठी असणे गरजेचे आहेत आणि 45% जे गुण आहेत ते अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, SEBC, EWS प्रवर्गातील उमेदवारांकरिता असणे गरजेचे आहे. त्यांच्यासाठी उंची जी आहे ती किमान 165 सेंटीमीटर असणे गरजेचं आहे. वजन 50 किलो, त्यानंतर छाती 81 सेंटीमीटर सर्वसाधारण, 86 सेंटीमीटर फुगून म्हणजेच 81 सेंटीमीटरपेक्षा 5 सेंटीमीटर छाती फुगून 86 सेंटीमीटर इतकी यायला पाहिजे. जर मित्रांनो तुमची एवढी पात्रता असेल तुमच्याकडे तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यासोबतच मित्रांनो तुमची जी दृष्टी आहे ती चांगली असणे गरजेचे आहे. आणि मित्रांनो या डिप्लोम्यासाठी जर तुम्हाला अर्ज खरंच करायचा असेल तर त्याची शेवटची तारीख आहे 15 ऑगस्ट 2024. या कालावधीपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तर मित्रांनो यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. खुल्या प्रवर्गासाठी अग्निशामक पाठ्यक्रम या पदासाठी 600 रुपये फीस आहे आणि उपस्थानक अधिकारी व अग्नि प्रतिबंधक अधिकारी यांच्यासाठी 750 रुपये फीस आहे मित्रांनो. त्यासोबतच राखीव प्रवर्गासाठी अग्निशामक या पाठ्यक्रमासाठी 500 रुपये फीस आहे. उपस्थानक अधिकारी व अग्नि प्रतिबंधक अधिकारी पाठ्यक्रम यांच्यासाठी 600 रुपये फीस आहे. ही जी फीस आहे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. तर त्यानंतर बघा मित्रांनो, तुम्हाला जर हा डिप्लोमा करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला एकूण खर्च किती येणार आहे त्याबाबत यांनी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. खर्चाचा तपशील कशा पद्धतीने, प्रशिक्षण शुल्क, निवास खर्च, ट्रेनिंग अमेनिटी, भोजन खर्च, गणवेश व इतर साहित्य अंदाजे त्यांनी अशा पद्धतीने या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तुम्ही पाहून घेऊ शकता. सदर PDF मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. त्यासोबतच मित्रांनो तुम्हाला कोणत्या कोणत्या कागदपत्रांची या ठिकाणी आवश्यकता भासणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर तुमची शारीरिक चाचणी कशा पद्धतीची असणार आहे, कशा पद्धतीने घेतल्या जाणार आहे त्याबद्दल देखील माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अग्निशमन पाठ्यक्रम हा जो आहे तो 6 महिन्याचा आहे आणि उपस्थानक अधिकारी या पदाचा पाठ्यक्रम जो आहे तो 1 वर्षाचा आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.